नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये माळढोक पक्षी या निबंधाविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया माळढोक पक्षी यांच्याविषयी माहिती व निबंध. माळढोक म्हणजे इंग्रजीत ग्रेट इंडियन बस्टार्ड हा पक्षी गवताळ माळरानावर सापडतो. माळढोक हे नाव त्याच्या माळरानावर असलेल्या वास्तव्याने मिळालं आहे. माळढोक म्हणजे माळावर राहणारा ढोक. या पक्ष्यांची उत्क्रांती वीस ते तीस लाख वर्षापूर्वी आफ्रिका खंडात झाली असावी असे मानले जाते. भारतात तो राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश येथे आढळतो. महाराष्ट्रात सोलापूरला नान्नज गावाजवळ माळढोक अभयारण्य आहे. माळढोक आकाराने गिधाडापेक्षा मोठा, उंची अंदाजे तीस फूट तर चाळीस पौंड वजन. मान स्वच्छ पांढऱ्या रंगाची, परंतु छातीवर चांदण्यांची काळी पट्टी. अंगावरील पिसे दाट बदामी रंगाची, त्याच्यावर काळ्या रेषा, खालच्या बाजूस पांढरा, छाती आणि पोटाच्या सीमेवर काळा पट्टा असतो. डोक्यावर ठळक काळा तुरा असतो. हा पक्षी शेतकऱ्यांचा मित्र आहे, कारण शेतातील किडे, नाकतोडे अथवा टोळ हे त्यांचे खाद्य. हा पक्षी वर्षातून एकदाच उघड्यावर अंडी घालतो. अंडी उबवण्यासाठी पंचवीस दिवस आणि त्यानंतर उडायला येईपर्यंत आणखीन पंच्याहत्तर दिवस पिल्लांना आईबरोबर फिरावे लागते. विदर्भात या पक्षाला हुम असे म्हणतात. राजस्थानचा हा राज्यपक्षी आहे. काळवीट आणि धाविक हे याचे सवंगडी. जगात माळढोक पक्ष्यांच्या सुमारे पंचवीस जाती सापडतात. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये माळढोक पक्षी यांच्याविषयी माहिती आणि निबंध याविषयी माहिती मिळवली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.